शिवसेना वागळे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक श्री एकनाथ अनंत भोईर आणि माजी नगरसेविका सौ एकता एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने 26 जुलै रोजी जय भवानी नगर येथे प्रभागातील शाळकरी विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला. या कार्यक्रमाचं हे 36वं वर्ष होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात आणि जल्लोषात शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, एकता भोईर, यज्ञेश भोईर, युवराज भोईर, माजी परिवहन सभापती दशरथ यादव, मुरबाड तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव, मुरबाड विभाग संघटक भरत गायकवाड, उपविभाग प्रमुख बालाजी कांबळे, कृष्णकुमार सोडारी, संतोष जाधव, दत्तात्रय कुलकर्णी, शहाजी मोहिते, मुन्नू तिवारी, शाखा प्रमुख सुरेश मोरे, संजय जाधव, शिवाजी लाड, पांडुरंग कदम, भरत अवताडे, संभाजी कुराडे, दीपक निकम, ज्ञानदेव गुरव, पंढरीनाथ साळुंखे आदी उपस्थित होते. यावेळेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लहान शिशु आणि मोठा शिशुमधील मुलांना शालेय वस्तू आणि खाऊ वाटप तसंच इयत्ता पहिली ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. जवळपास 5000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना यावेळेस मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. 10वी आणि 12वीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळेस गुणगौरव देखील करण्यात आला. यावेळेस रेश्मा पाटोळे या अंध मुलीने 12वीत 83% गुण मिळवल्याबद्दल तिचाही विशेष सन्मान यावेळेस करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रमुख संजय जाधव, उपविभाग प्रमुख मनोज साळवी, विलास राऊत, राजेश माने, सुभाष थोरात, दिलीप साळुंके, सचिन कापडी, सुनील उर्फ बाळा सुरोशे, उपशाखा प्रमुख संतोष मस्के, नारायण एगडे, सुभाष काशीद, शंकर शेळके, अशोक आंबडिया, दिनकर निकम, बैजू गोडदिया, कलीम शेख, सईद शेख आदींसह शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सन्माननीय एकनाथ भोईर साहेब आणि एकताताई भोईर या दरवर्षी वह्या वाटप आणि गुणगौरव सत्कार मुलांचा होत असतो. मला वाटतं गेली 36 वर्ष हा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवला आहे. ह्या कार्यक्रमाची सुरुवात आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने चालू झाली होती, त्यांच्या हस्ते चालू झाली होती आणि ती प्रथा कायमस्वरूपी एकनाथ भोईर यांनी चालू ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून मी दोघांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाणे शहरामध्ये काम करत असताना या कार्यक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली होतच असतो, पण जास्तीत जास्त मला वाटतं या विभागामध्ये कार्यक्रम होत असताना दरवर्षी या 5000 विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. मोठं काम ते करतात या विभागामधून त्यांचं करत असताना शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक काम करत असताना प्रत्येक विभागामध्ये असे कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचं खरंच श्रेय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना मिळतं आहे. आणि त्याच्या माध्यमातून शिवसेना प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक ठाणे शहरामध्ये काम करत असताना मला वाटतं याचा एक आनंद सर्व विद्यार्थ्यांना मिळत असतो.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेला हा कार्यक्रम आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आजही तो 36 वर्ष अविरत सुरू आहे. आज आपण पाहतोय 5000 विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मोफत वह्या वाटप करतोय. त्याचबरोबर लहान शिशूपासून तर अगदी ग्रॅज्युएटपर्यंत ते मुलांचं आपण या ठिकाणी त्यांना वह्या वाटप करतो. त्याचबरोबर 10वी ते 12वी उत्तीर्णीय, चांगले गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ या ठिकाणी आपल्याला होत असतो. आणि या शिवसेना शाखा जय भवानी नगर यांच्या माध्यमातून गेले 36 वर्ष हा कार्यक्रम उपक्रम सुरू आहे.